आदरणीय गुरुजन वर्ग, मान्यवर, पाहुणे आणि माझ्या प्रिय मित्रांनो, मी शंभूराज धनाजी केने, इयत्ता तिसरी, जीवन शिक्षण विद्यामंदिर, धरणग्रस्त वसाहत, दानोळचा विद्यार्थी आपल्यासमोर विषय मांडत आहे, भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम. तुम्हाला सूर्यासारखं चमकायचं असेल तर सूर्यासारखी तळपायची तयारी ठेवा, असा संदेश देणारे माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम साहेब यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस रोजी तमिळनाडूच्या रामेश्वरम या गावात झाला. त्यांच्या घरची आर्थिक परिस्थिती बेताची होती. त्यांचे आई वडील उदार व प्रेमळ होते. त्यांचे हेच गुण व त्या जोडीला कठोर परिश्रम, जिज्ञासा व चिकाटी याच्या जोरावर त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केले. कलाम साहेब म्हणतात, माझ्या वडिलांनी मला प्रामाणिकपणा व स्वयंशिस्त शिकवले, तर माझ्या आईने मला चांगल्यावर विश्वास ठेवण्याची आंतरिक शक्ती दिली. लहानपणी वर्तमानपत्राचे गठ्ठे गोळा करण्याचे काम डॉक्टर कलाम यांनी केले. यातून त्यांना कष्टाची जाणीव झाली. शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी इस्रो आणि डी आर डी ओ या संस्थेत कार्य करू लागले. भारताला अंतराळ क्षेपणास्त्रांच्या क्षेत्रात सक्षम बनविण्यात त्यांचे मोठे योगदान होते. अग्नी, पृथ्वी, आकाश या क्षेपणास्त्रांच्या प्रकल्पामध्येही त्यांची महत्वाची भूमिका होती. म्हणूनच त्यांना मिसाईल मॅन ही उपाधी मिळाली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली झालेल्या पोखरण अणुचाचणीतही त्यांची मोठी भूमिका होती. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. आपल्याला आपल्या देशाला जगात बलशाली विकसित भारत बनवायचा असेल तर तरुणांनी घाम गाळला पाहिजे, मोठी स्वप्ने पाहिली पाहिजेत असे त्यांना वाटे. दोन हजार दोन ते दोन हजार सात या काळात ते राष्ट्रपती होते. त्यांना लोकांचे व मुलांचे राष्ट्रपती म्हणूनही ओळखले जाऊ लागले. ते तरुणांच्यात, मुलांच्यात जात स्वप्ने दाखवत, मने प्रज्वलित, उत्साहित बनवत. आजही कलाम साहेब हे प्रेरणेचा महामंगल स्रोत आहे. देश हा व्यक्तीपेक्षा खूप मोठा आहे हा विचार सर्व देशबांधवांच्या मनात पक्का व्हावा. देशाच्या विकासासाठी येथील माणसांनी कठोर परिश्रम करावेत असे त्यांना वाटते. शेतकऱ्यांबद्दल ते म्हणत, शेतकऱ्यांनी घाम गाळून हा देश अन्नधान्याने स्वयंपूर्ण केला आहे. त्यांच्या शेतमालाला योग्य भाव व आंतरराष्ट्रीय बाजारपेठ उपलब्ध करून द्यायला हवी, तरच शेतकरी ठामपणे उभा राहील. सदैव आम्हा मुलांच्यात राहणाऱ्या कलाम साहेबांचे आम्हा मुलांशी संवाद साधत असताना निधन झाले. ते म्हणायचे, एक देशाभिमानी नागरिक म्हणून माझी राख होऊ दे, पुन्हा एकदा याच देशात ताट मानेने जन्म घेण्याकरिता. मी कलाम साहेबांना अभिवादन करताना एवढेच म्हणा, आपण मोठी स्वप्न पाहूया, खूप कष्ट करूया आणि आपल्या मातृभूमीला जगात बलशाली बनवूया. धन्यवाद.